स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करायचं. यालाच आपण आयुष्य म्हणतो. आपल्या माणसाला आहे तसं स्वीकारणं आणि आपल्या दोन्हीही हातांनी सर्वस्वाने त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करणं हीच आपल्या जीवनाची परिपूर्ण भाषा आहे. स्वामी समर्थांच्या लीला अतिशय विलक्षण असायच्या. जितका आपण त्यांच्या <clears throat> खोलवर विचार करायला जावं तितकं लक्षात येतं की प्रत्यक्ष परमेश्वर हा अतर्क्य लीला करून शकतो. भोवती जमा असलेले स्वामींचे जे भक्त आहेत अतर्क कोटीतल्या लीला प्रत्यक्ष अनुभवत होते. आश्चर्याला जिव्हा फुटाव्यात असे खेळ स्वामी नित्य करीत राहायचे. स्वामींचे परभक्त तर स्वामी जे काही सांगतील ते करायचे. भक्तांना एक खात्री होती की स्वामी परब्रह्माचे साकार रूप आहे. एकदा काय झाले की रामचंद्र नावाच्या त्यांच्या भक्ताच्या <clears throat> अंगणात जी विहीर होती त्या विहिरीच्या कठड्यावर स्वामी आसन मांडी घालून बसले होते आणि गावोगावचे लोक दर्शनासाठी स्वामींभोवती गोळा झालेले होते. रामचंद्र हा स्वामींचा परमभक्त होता. स्वामींनी विहिरीच्या कठड्यावर न बसता शेजारी जे आसन मांडले त्यावर बसावे असे त्याला वाटत होते. कारण की एकतर विहीर 200 फूट खोल होती, कठडा निमुळता होता. रामचंद्राला वाटले की चुकून जर स्वामींचा तोल गेला तर. आश्चर्य ह्याचे होते की रामचंद्राच्या नावाच्या या मर्त्य भक्त्याला ब्रह्मांडव्यापी स्वामींनी मनातली त्याच्या खळबळ ओळखली. इतक्यात काय झाले की ती चिमा नावाची स्वामींची एक परमभक्त हातात तांब्या घेऊन स्वामींपाशी आली. ती स्वामींना वाकून नमस्कार करण्यासाठी खाली वाकली. तेव्हा स्वामींनी काय केले तर चिमाचा तो पितळेचा तांब्या विहिरीत फेकून दिला. चिमा रडू लागली, म्हणू लागली, स्वामी अहो माझा तांब्या विहिरीत का फेकला? एकुलता एक तांब्या होता हो माझ्यापाशी, आता मी दुसरा तांब्या कुठून आणणार, पाणी कशी पिणार? त्यावर स्वामी तिला म्हणाले, तुला तांब्या हवा असेल तर विहिरीत उडी टाक आणि तो काढून घे. चिमाने मागचा पुढचा अजिबात विचार केला नाही. तिने स्वामींची आज्ञा पाळून धाडकन विहिरीत उडी मारली आणि <clears throat> धपकन पडल्याचा आवाज त्या खोल विहिरीतनं आला. तिने स्वामी आज्ञा पाळली. लोकांना काळजी वाटायला लागली की अरे ही तर विहिरीत पडली, आता कसं करायचं, म्हणून त्यांनी दोर लावून विहिरीत उतरण्याची ते तयारी करायला लागले. स्वामींनी त्यांना आज्ञा केली, कोणीही चिमाला काढायचं नाही, ती कशाने बुडील, येईल वरती. स्वामी असेपर्यंत म्हणजे चिमा तांब्या घेऊन वरती आलीसुद्धा असं म्हणेपर्यंत तांब्यातल्या पाण्याने तिने स्वामींचे पाय धुतले आणि पदराने स्वामींचे चरण अगदी हलक्या हाताने पुसले. लोकांना आश्चर्य वाटले, धक्का बसला. स्वामी कृपेने चिमा तेजाने इतकी चमकत होती की जणू स्वामींचे स्त्रीरूप तिनंच धारण केले होते. म्हणून सांगते, स्वामी म्हणतात की माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की पूर्व क्षितिजावर समाधानाचा एक तेजस्वी सूर्य चंद्रकिरणांना सोबत घेऊन आपल्यासाठी उगवत असतो. आपण त्या समाधानातच आपले आयुष्य आनंदाने जगायचं असतं. सर्व परमेश्वराची पावले आपल्याला उमटलेली दिसून येतील. मग लक्षात येते की परमेश्वर हा आपल्या अवतीभोवतीच असतो बरं का, आणि आपण मात्र त्याला दुसरीकडे शोधत असतो. तर तुम्ही हे जे दृश्य आत्ता ऐकलं ह्याच्यावरून काय लक्षात आलं? स्वामी भक्तांनो, आपण बस फक्त स्वामींवरती विश्वास ठेवायचा. स्वामींच्या मनातलं काय आहे हे कधीच कुणाला ओळखता आलं नाही आणि ते कधीच कुणाला ओळखता येऊ शकतही नाही. त्यामुळे आपलं काय भलं आहे, कशात भलं आहे हे फक्त आणि फक्त स्वामींना कळतं. आपल्याला असं वाटत असतं की स्वामी आपल्याशी असं का करतात, आपल्यावर लक्ष नाही आहे स्वामींचं. आपण त्यांच्यावर निराश होतो, नाराज होतो आणि स्वाभाविक पण आहे, आपलं मनुष्य मन आहे ना, त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण नाराज होऊ शकतो काही गोष्टी मनासारख्या नाही झाल्या तर. पण ह्याच्यातनं एकच लक्षात येतं आहे की तुम्ही नाराज झालात तरीसुद्धा स्वामींवर विश्वास ठेवा. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी स्वामींवर विश्वास असू द्या, म्हणजे तुम्हाला वाटलं तरी स्वामी नाराज तुम्ही झाला असलात तरी तुमच्यावर ते कधीच नाराज होत नाही. त्यांचं कर्तव्य ते करत असतात, त्यांच्या भक्तांचा हात ते कधीच सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर स्वामींच्या ब्रह्मांडनायक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.